आणि देवाभाऊंनी आता आरक्षण दिलंय आणि मी जर माझा इतिहास शोधते, माझे आजोबा पंजोबा शोधणारे तुम्ही कोण? आरक्षण दिलं, तुमच्या पोटात का दुखतंय? महिलांनी पुढे जायचं नाही का? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करते आणि ज्यांची प्रेरणा घेऊन मी पुढे चालली आहे त्या माझ्या आई जिजाऊ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करते. उपस्थित मान्यवर, आपले सर्वांचे लाडके कोकणचे सुपुत्र प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले कोकणचे पालकत्व सांभाळणारे कॅबिनेट मंत्री, बंदर मंत्री नितेशजी राणे साहेब, जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, मंत्री महोदय अतुलजी काळसेकर साहेब, तालुका अध्यक्ष धोंडीजी चिंदरकर साहेब, बाबाजी मुंडकर साहेब, समस्त व्यासपीठ, कारण मला थोडं बोलण्यासाठी थोडासा वेळ पाहिजे साहेब, सगळ्यांचीच नावं घेत नाही, माफ करा. आज सभेचा योग आणि आपल्या मोर्याचा धोंडा ज्याचा वर्धापन दिन, दोन्ही योग का आले हे मला माहित आहे, कारण मी शिवप्रेमी आहे, छत्रपती शिवरायांना मानणारी लेक आहे. तर हा एक योगच समजायचा सभा आणि आज वर्धापन दिनाचा. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, श्रीदेव रामेश्वराची भूमी. साहेब काय चाललंय मला ठाऊक नाही. मी गेले 13 वर्ष म्हणजे अगदी लग्नाच्या दुसऱ्या दिवशीपासून या क्षेत्रात म्हणजे समाजकारण या क्षेत्रात आले. पूर्वाश्रमीची मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, उच्च शिक्षित आहे, आता PhDचा अभ्यास सुरू केलेला आहे, IT आहे, 1 इयर डिप्लोमा, बरंच काही माझ्या हाताशी एज्युकेशन बॅकग्राऊंड आहे. एक चांगल्या प्रोफेशनल सेवेत मी रुजू होते, पण संसाराचा प्रपंचाचा भार मला सांभाळताना कदाचित तो जॉब सोडावा लागला आणि मनात कुठेतरी घरात बसून नुसतं एवढ्या शिक्षणाचा उपयोग जनतेच्या उपयोगासाठी व्हावा म्हणून मी स्वतःला वाहून घेतलं. अनेक सेवाभावी संस्थांशी मी निगडीत आहे. आता उपस्थित बऱ्याचशा सेवाभावी संस्था आहेत. स्वराज्य संघटना असेल, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान असेल, सेवते असेल, मातृत्व आधार असेल, बऱ्याचशा संस्थांशी मी कार्यरत आहे आणि इथे उपस्थित असणाऱ्या अर्ध्याधिक लोकांशी माझं नाळ जुळलेली आहे कामांथ्रू. वैश्विक काळ आला साहेब, तेव्हा मला कोविड योद्धा म्हणून पण सन्मानित केलं गेलं आणि सेकंड व्हेरिएशनला मी माझ्या पोटात बाळ असताना मी स्वतः पॉझिटिव्ह झाली होती लोकसभेत असताना. हे मी आज बोलण्याचं कारण थोडं वेगळं आहे. एवढं मला आज सभा होती, मला थोडं वेगळं धोरणं आणायची होती, जी साहेबांनी जनतेसाठी जे जे काही आज प्लॅनिंग आखलंय त्याविषयी मला बोलायचे होते, पण मी ते बोलत राहणार आहे, मी थांबणार नाही. संघर्षाचं दुसरं नावच स्त्री आहे. साहेब, एक आठवडाभरापूर्वी मी काहींच्या नजरेत खूप कर्तृत्वान होती, कॅपेबल होती, मला लोकांनी एक्सेप्ट केलंय, असं छान छान माझ्या कानी ऐकू येत होतं. भारतीय जनता पार्टीने आज ठिकठिकाणी महिला आरक्षण केलंय, म्हणजे महिलांविषयी सन्मान नेहमीच भारतीय जनता पार्टी राखते आणि त्या अनुषंगाने कुठेतरी समाज उपयोगी पडणारी मी एक स्त्री. आज साहेबांचा कुठे लक्ष गेला, उपस्थित पालकमंत्री साहेब असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आणि वरिष्ठ सर्वच, की हिचं काम, हिचं कर्तृत्व बघून मला भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष उमेदवार कॅन्डिडेट म्हणून जाहीर केलं. त्याआधी मी आभार मानते साहेब, एवढी मला तुम्ही एवढा दर्जा एक जिंकले मी असंच मी मानेन, कारण भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष प्रथम नागरिक मालवणचं मिळणं हे एवढं सोपं नाहीये. काहीतरी मेरिटवर नक्कीच मला असं वाटतं माझ्या कामांवर प्रेरित होऊन काहीतरी त्यांनी डिक्लेअर केलं असेल. आठवडाभरापूर्वी साहेब मी खूप चांगली होते सगळ्यांच्या, म्हणजे काही लोकांच्या मनात. आज मला हे व्यक्त व्हायचं नव्हतं, ही वेळ नव्हती, पण मी एक परमिशन मागते साहेब. Madam mobile.
मला या गोष्टी आवडत नाही. मला विकासावर बोलायचं होतं, विकासावर भर द्यायचा यापुढेही, याआधी, यानंतरही. साहेब, एबी फॉर्म डिक्लेअर व्हायच्या आधी अगदी काही पक्ष थांबून राहिले होते. म्हणजे मला समोरून विचारणा केली होती की मॅडम तुम्ही आमच्या पक्षातून उमेदवारी अर्ज घेता का? माझे मिस्टर, माझ्या सासूबाई या पारदर्शक काम करणाऱ्या दोन्ही मंडळी, त्यांच्या आयुष्यात मी आले एक सून आणि मालवणची सून म्हणून कार्यरत, आणि एवढं सगळं करत असताना कदाचित मला या गोष्टीचं मला सन्मान तुम्ही दिलात. गेले 3 दिवस ट्रोल केलं जात आहे. मगाशी ताम्हणकर साहेब म्हणाले घरात काय चाललंय, चुलीवर काय शिजतंय, टॉयलेटमध्ये कोण आहे, बेडवर कोण, काय म्हणजे स्पीचलेस. साहेब, राजकारण मी समाजकारण फॉर्म भरेपर्यंत मला चांगलं वाटलं, राजकारण वाईट नाहीये, ज्याने त्याने आपापल्या कट्ट्यावर बसून त्याची संज्ञा बदललेली आहे. राजकारण खूप चांगलं आहे, कारण जनसामान्यांना आज प्रशासकीय राजवट चालू असताना बरेचसे असे वंचित गोष्टी आहेत ज्या लोकप्रतिनिधी नसल्यामुळे, इलेक्शन न लागल्यामुळे राहिल्या होत्या. अनएक्सेप्टेड गोष्टी आहेत या साहेब. एक महिला, आणि हे साहेब आताच नाहीये, यापूर्वीपासून घडत आलेलं आहे. द्रौपदी पंचालीवर जेव्हा वेळ आली होती, महान योद्धे समोर बसले होते साहेब, आणि तिला श्रीकृष्णाचा धाव घ्यावा लागला. श्रीकृष्ण धावून आला, तिच्यावर होणाऱ्या अन्यायावर कंट्रोल केला. त्यानंतर आपण बघत आलोय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अक्षरशः शेणाचे गोळे अंगावर घेऊन तिने आम्हाला हे व्यासपीठ दिलं. डॉक्टर आनंदी गोपाळ, आई जिजाऊ, छत्रपती शिवरायांनी 18 पगड जाती जमाती घेऊन स्वराज्य स्थापन केलं. तिथे त्यांनी धर्माधर्मात तेढ नाही निर्माण केली, तिथे त्यांनी जातीत तेढ नाही निर्माण केली, म्हणून ते स्वराज्य स्थापन झालं. त्यासाठी तेवढी विचारसरणी लागते. सिंधुताई सपकाळ, सगळ्यांचा आम्ही संघर्ष बघत राहणारी मी एक स्त्री आज समाजाला उपयोगी पडण्यासाठी, मी कुठेतरी उपयोगी पडण्यासाठी इथे या क्षेत्रात पदार्पण करतेय. आणि पदार्पण करेपर्यंत साहेब मी खूप चांगली होती सगळ्यांसाठी. मी एक विनंती करते साहेब, मला एक छोटीशी ऑन करायचं आहे.
मी पुन्हा एकदा सांगते, मला या गोष्टीत अजिबात इंटरेस्ट नाहीये, पण माझा नाविलाज झालेला आहे. कालपासून जो ट्रोल चालला आहे दोन जातीत तेढ निर्माण करण्याचा, आणि देवाभाऊंनी आम्हाला आरक्षण दिलं, तुमच्या पोटात का दुखतंय? महिलांनी पुढे जायचं नाही का? मला उत्तर हवंय. तुम्ही प्रेस देताय, इथे उपस्थित पत्रकार बंधूंना मला विनंती आहे, तुम्ही कुठलीही प्रेस घेताना एखाद्या स्त्रीवर जर चार गोष्टी बोलत असतील चुकीच्या तर तुम्ही एक्सपोर्ट करायचं नाहीये, विनंती आहे माझी. त्याचं कारण सांगते. काही दिवसांपूर्वी राणे साहेब, तुम्ही आदरणीय आहात, सन्माननीय नारायणरावजी राणे साहेबांच्या हाताखाली माझी सासूबाईंनी पंचायत समिती सभापती पद भूषविलं होतं. त्यांच्या तोंडून मी सतत चांगल्या गोष्टी ऐकत आलेली आहे, कारण कोकणचे भाग्यविधाते म्हणून त्यांना पदवी प्रदान जनतेकडून मिळालेली आहे. आणि दुसरीकडे कदाचित कोणतरी गुरु दुसरे आहेत, मला वाटत नाही निलेशजी राणे साहेब हे बोलतायत स्वतःच्या मुखाने, नाही वाटत, कारण यापूर्वी माझ्याशी वागणं त्यांचं खूप चांगलं होतं. माझी त्यांनी 2-3 कामही जनतेची केली होती एका फोनवर. मी त्या कुठच्याच पक्षात नव्हती. माझे मिस्टर नुकतेच भारतीय जनता पार्टीशी नाळ जुळली गेली, माझी नाळ जुळली गेली. राष्ट्रीयत्वासाठी आम्ही जुळणारी माणसं, समाजाला वाहून घेणारी माणसं. साहेब, आठवडाभरापूर्वी माझं सर्टिफिकेट व्हेरीफाय असल्यामुळेच मला हा फोन आला असणार ना, 100% मला गॅरंटी आहे, कारण ते एक जबाबदार नागरिक आहेत कुडाळ मालवणचे. साहेब, यावर तोडगा तुम्ही काढला पाहिजे, कारण माझी 2 लहान मुलं आहेत, समाजाला उपयोगी पडणारी मी एक स्त्री आहे जिने कधीही सुखाच्या पाठी धावली नाही, फक्त आणि फक्त समाधान शोधलं तुमच्यासारख्यांच्या सेवेत राहून.
नगरपालिकेचा विषय आला तर मालवण नगरपालिकेच्या विषयामध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोण सुटेबल कॅन्डिडेट आहे अशी चर्चा चालू होती आणि त्यामध्ये आमची सगळ्यांची इच्छा अशी आहे आणि आपल्याला विनंती अशी आहे की आता उद्या आघाडी युती काय होईल की नाही होणार हे आता काही स्पष्ट नाही, पण जर तुमची इच्छा असेल आणि तुम्ही म्हणत असाल तर शिवसेनेकडून तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी सगळ्यांचं एक मत आहे तुमच्या नावाबद्दल, की सगळ्यांचं मत आहे की ताईने आमच्याकडून लढावं शिवसेनेतून नगराध्यक्ष पदासाठी.
तर माझी रिक्वेस्ट अशी, आपण विचार करा, लगेच उत्तर देऊ नका.
साहेब, रिक्वेस्ट नका करू, मला भाऊक करू नका तुम्ही साहेब. खरंच म्हणजे
नाही, आणि सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतून निवडणूक, बाकी सगळं आम्ही बघून घेऊ. काही तुम्हाला माहिती आहे आपण कशातही कमी पडणार नाही बाकी.
होय, एवढं लायक मला समजलं त्यासाठी आभार सर साहेब. खरोखर भाऊक केला.
नाही नाही, असं काय तुमचं, तुम्ही सगळ्या आणि तुमचं काम आहे, तुमचं तिकडे सगळ्यांचं तुमच्याबद्दलचं मत चांगलं आहे. तर आमची सगळ्यांची इच्छा होती की तुम्ही असलात तर त्याला वेटेज जास्त येईल.
होय. होय,
तर तुम्ही पाहिजे तर म्हणजे
तिच्या कानावर घालते.
हा हा
हो, चालेल साहेब.
हा.
साहेब, काही दिवसापूर्वी मी कॅपेबल होते, मी योग्य होते इतकं वाटणारे साहेब आज अचानक कुणाच्या मुखातून हे प्रेस देत आहेत? छोटी समाजाला वाहून घेणारी छोटीशी कचरा एवढी मी आहे, कचऱ्याचा किचपट म्हणतात ना आपल्या भाषेत. मी कोण मोठी नाहीये आणि मला मोठं, मी मोठी व्हावी किंवा मी माझं समाजात माझं वागणं, माझं उठणं बसणं हे इथल्या उपस्थित माऊलींना आणि बंधूंना माहिती आहे. साहेब, काल रात्रीपासून मी झोपली नाहीये. हे माझे आहेत. जर एखाद्या समाजाला वंचित एक समाज राहतोय एखाद्या गोष्टीतून, मला MPSC काही मार्क्सनी मी वरखाली झाली, मेरिट आरक्षण, शिक्षणातही भरपूर पैसा, म्हणजे जो माझ्या वडिलांनी पुरी लाईफचं जे सर्व्हिस असते ती माझ्या शिक्षणाला वाहिली, दोन मुलांना तसंच ठेवून माझ्या शिक्षणाला वाहिली. आणि देवाभाऊंनी आता आरक्षण दिलंय आणि मी जर माझा इतिहास शोधते, माझे आजोबा पंजोबा शोधणारे तुम्ही कोण? हे कितपत योग्य आहे साहेब, मला उत्तर हवंय. हे माझे डॉक्युमेंट आहेत, ज्यात तुम्हाला वाटतं तर तुम्ही न्यायालयाचा दरवाजा ठोकवा ना. असं एखाद्या स्त्रीचे वाभाडे काढणं कितपत योग्य आहे? मी प्रचार रॅलीत सामील कुठे गेली, अगदी 10 मिनिटात मागून देवचार प्रकटतात अगदी 10 मिनिटात. मला माहित नाही कसे प्रकटतात काय, आपण आपल्याला वेळच नाहीये साहेब. मी आता सकाळी 8 वाजता बाहेर पडले, डायरेक्ट इथे आली आहे. मुलांकडे आमचं म्हणजे का तर थोडं आज 4 दिवस आहेत, डोर टू डोर पोचणं गरजेचं आहे. आज हा जर पद मला मिळालं तर हे जे वंचित काही गोष्टी आहेत, समुद्र किनारपट्टीच्या भागातील असतील, गडकोटचे काही गोष्टी असतील, भटकी जनावरं असतील, मालवणच्या मध्यावरती असणारे बरेचसे घटक प्रॉब्लेम, माझी इथे बरीचशी मुलं उपस्थित आहेत. रोजगाराअभावी साहेब हातपाटीवरचं घर आहे त्यांचं, शिक्षण असूनही त्यांच्या कुठेतरी काहीतरी तुमच्या मार्फत, म्हणजे पालकमंत्री साहेब आहेत ना, भारतात भारतीय जनता पार्टी, राज्यात भारतीय जनता पार्टी, कोकणात साहेब आहेत, 2 सुपुत्र बसले, तिसरे सुपुत्र नारायणरावजी राणे साहेब. आणि मला इतका कॉन्फिडन्स आला की म्हणजे जे जे मी काही योजलंय धोरणं ती कदाचित इथे आली साहेब तुमच्या मार्फत, तर ही मुलं न्याय मिळेल त्यांना, इथली ते थांबतील, कुठे जाणार नाहीत रोजगारासाठी. हा साधा सरळ मी मार्ग पकडण्यासाठी राजकारणात आणलं गेलं. आली म्हणणार नाही, कारण 13 वर्ष साहेब मी कार्यरत असताना मी कधी कुठल्याच पक्षाकडे कुठल्या पदासाठी मी भावूक झाले नाही की कुठच्या तिकिटासाठी मी वाद घातले नाही. हे शाश्वत सत्य आहे. मग तेव्हाच घेतलं असतं ना. 13 वर्ष मी लढत आली आहे स्त्रियांसोबत. आता साहेब हल्लीचे 2-3 गोष्टी ज्या तुम्ही सॉल्व्ह केलात, राजकोटच्या व्यापाऱ्यांचा प्रश्न होता, आता जाऊन ते सांगतात आम्ही केलं तुम्ही केलं, कोणी केलं नाहीये, पालकमंत्री साहेबांनी केलेलं आहे. प्रभाकरजी सावंत साहेब साक्षीदार आहेत. इथे राजकोटातील उपस्थित मंडळी असतील तर तुम्ही भूल थापांना बळी पडू नका. हे 4 दिवसाला तुम्हाला फक्त येऊन इथे फरशा बसवतो, तिथे हे करतो, तिथे हे सगळं चालू राहणार 4 दिवस. पुढचे 5 वर्ष विचार करा ना, जी दूरदृष्टी ठेवली आहे साहेबांनी, बारामाही कसं पर्यटन राहील. आज राजकोट किल्ल्याचं तुमच्या मार्फत पुनरुज्जीवन झालंय, तिथले जे स्थानिक व्यापारी आहेत, स्थानिक महिला आहेत, बचत गट आहेत, समुद्र किनारपट्टीचे मच्छीमार बांधव आहेत, हे सगळे खूप काही गोष्टी आहेत आणि त्याच्यात भर द्या ना. छत्रपती शिवरायांना शिवरायांचं आम्ही स्मरण करतो तर काही उमेदवार एकेरी नावाने बोलतायत. मी आज या ह्याच्यावर आहे म्हणून साहेब जिल्ह्यातले शिवप्रेमींमार्फत मी खरंच उठाव घेतला असता, एवढा मला प्रचंड राग येतो, कारण आज छत्रपती शिवरायांमुळे माझं कुंकू आणि मी टिकली आणि तुम्ही सगळे तुमच्या देवासमोर दिवे टेकले, हेही तितकंच शाश्वत सत्य आहे, ते कोणी नाकारू शकत नाही. आज भारतीय जनता पार्टीने सर्व पक्षांना तिकीट दिली आहेत. आमचे शांतिप्रिय कॅथलिक समाज आहे, ते उपस्थित आहेत मॅडम.
वंचित समाज आहेत, आम्ही आहोत, सगळ्यांना तुम्ही न्याय दिलात. मग ह्यांच्या पोटात का दुखतंय? काहीतरी कारण आहे ना. मला क्वेश्चन मार्क आहे तो माझ्याकडे उत्तर आहे, कदाचित तुमच्याकडे असतील तो उत्तर. अगदी 4 दिवस राहिले आहेत इलेक्शनला आणि 4 दिवसात म्हणजे अक्षरशः संभ्रमावस्था निर्माण करतायत जनतेमध्ये. पण जनता सुज्ञ आहे मालवणची, हे कळत नाहीये त्यांना. मी पत्रकार बंधूंना इथे विनंती करते आणि रिक्वेस्ट करते, हा प्लीज तुम्ही अराळ फराळ काहीही तुम्ही लावायचं नाही 4 दिवस, कारण माझ्या साहेबांचं भारतीय जनता पार्टीची इज्जत मी राखणार आहे. मी स्त्री आहे, संघर्ष म्हणजे दुसरं नाव स्त्री आहे. एवढी मी मला हलक्यात घेऊ नका, एवढं हलक्यात घेऊ नका. माझ्या पाठीशी हे पाठबळ आहे. तुम्हाला जर यावर काही क्वेश्चन मार्क असेल तर तुम्ही त्या त्या क्षेत्रातील न्यायालय स्थापन केलेली आहेत सरकारने, तिथे जा, आवाज उठवा. मी हे यापुढे सहन करणार नाही. माझी 2 लहान मुलं आहेत, माझे सासू सासरे आहेत, आजारी असतात. साहेब तुमच्या भरवशावर मी आज इथे आहे. खच्चीकरण करणं हे त्यांचं कामच आहे साहेब, असं मला जाणवू लागलंय. आणि राजकारण मी गलिच्छ म्हणणार नाही, पण काही लोक म्हणतात ना राजकारण, असं मला वाटत. फार वाईट आहे या गोष्टी साहेब. यावर तुम्ही वेळेत तोडगा काढा. कोकणचे सुपुत्र, कोकणचे भाग्यविधाते नारायणरावजी राणे साहेब मला ऐकत असतील तर ही लेक आणि नितेशजी राणे साहेब तुमची ही बहीण तुमच्याकडे हात जोडून विनंती करते. मला वाटलं नव्हतं की सभेत मी आज ह्या गोष्टी, हे फार रॉंग आहे. सतत प्रेस चालू आहे साहेब, खच्चीकरण चालू आहे, लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करतायत. बस मी एवढंच सांगते. जय शिवराय.